नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
चंद्रशेखर बावनकुळे बच्चू कडूंशी असं वागले नसतील, लावलेले आरोप चुकीचे, कारण बावनकुळे यांचा स्वभाव सगळ्यांना माहीत आहे. राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांच्याबद्दल बोलणार नाही. बेगानी शादी में अब्दुल्ला दिवाना असं मला व्हायचं नाही. रेल्वेतील सुधारणा संदर्भात आपली अश्विनी वैष्णव यांच्याशी चर्चा झाली. नरेंद्र मोदींनी शरद पवार यांच्या प्रकृतीची केलेली विचारपूस ही भाजपची राजकीय संस्कृती, आम्ही वैचारिक विरोधक, शत्रू नाही.
ठाकरे एकत्र येण्याची चर्चा चालू आहे. भाजप याकडे कसं पाहतो?
त्याच्यावर मी आधीच सांगितलं आहे, बेगानी शादी में अब्दुल्ला दिवाना मला व्हायचं नाही.
सर, मराठा आरक्षणाबद्दल आज सुनावणी होते, काय अपेक्षित आहे?
आणि आज सुनावणी नाही आहे. जी काही त्यांनी लिस्टिंग केलेलं आहे त्या लिस्टिंगमध्ये पुढचा टाईमटेबल काय असेल सुनावणीचा ते ठरवणार आहेत. आम्ही भक्कमपणे आपली बाजू मांडू आणि हा जो काही कायदा आम्ही तयार केलेला आहे, मला विश्वास आहे की आम्ही तो माननीय उच्च न्यायालयाच्या कसोटीवर आमचा कायदा हा वैध ठरेल अशा प्रकारचा आर्ग्युमेंट आम्ही त्या ठिकाणी करू.
सर, वाघ्या कुत्र्याचा
अकोलेकरांना विमानात कधी बसवणार आहात? आमचं स्वप्न जे आहे अकोलेकरांचं.
चाललंय, आमचे आता अनुभव लागले आहेत मागे, आमचंही त्यांना पूर्ण पाठिंबा आहे. त्यातल्या ज्या अडचणी आहेत त्या आपण दूर करतोय, त्या करू.
सर, वाघ्या कुत्र्याचा प्रश्न आता पुन्हा तापलेला आहे. ब्रिगेडला परत पोलिसांनी नोटीस पाठवली.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.